महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 2027पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवणे हे राज्याचे मुख्य ध्येय आहे. यासाठी जास्तीत जास्त उद्योजक गुंतवणुकीसाठी आकर्षक होणे आवश्यक आहे. यासाठी सांगली जिल्ह्याला 600 कोटी रुपये इतक्या गुंतवणुकीच्या रकमेचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. सांगली जिल्ह्यात विविध क्षेत्रात 1000 कोटीहून अधिक गुंतवणूक करण्यासाठी उद्योजकांनी तयारी दर्शवली असून त्यासाठी शासनाबरोबर सामंजस्य करार करण्यासाठी आज जिल्हा औद्योगिक गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एकूण 60 सामंजस्य करार 1035 कोटींचे झाले. यातून 3190 इतकी रोजगार निर्मिती जिल्ह्यात होणार आहे. उद्योग क्षेत्रामध्ये गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी गुंतवणूकदार व व्यावसायिकांना एकत्र व्यासपीठ उपलब्ध करून देण्याकरिता जिल्हा उद्योग केंद्र सांगली यांच्यामार्फत Deccan Manufacturer Hall, Madhavnagar Road, Sangli येथे आयोजित जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, पुणे विभागाचे उद्योग सहसंचालक शैलेश राजपूत, कृष्णा व्हॅली चेंबर्सचे सतीश बालू, डेक्कन मॅन्युफॅक्चरर असोसिएशनचे संदीप सोले, मिरज असोसिएशनचे संजय खांबे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ म्हणाले, सांगली जिल्ह्यात IT क्षेत्रासाठी वाव आहे. बऱ्याच सुविधा आपल्या जिल्ह्यात आहेत, परंतु जर विमानतळ जिल्ह्यात झाले तर IT क्षेत्रातील उद्योजकही जिल्ह्यात उद्योग सुरू करण्याबाबत विचार करतील. सांगलीत विमानतळ व्हावे यासाठी आम्ही अनेक वर्ष प्रयत्न करत आहे. त्याचा प्रस्ताव महाराष्ट्र औद्योगिक खात्याकडे प्रलंबित आहे. त्यावर तातडीने निर्णय होणे गरजेचे आहे. परदेशात भेटीअंतर्गत तेथील लोकांनीही आपल्या जिल्ह्यात व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे ते म्हणाले.
यासाठी उपस्थित असलेले आता आपल्या इथे आलेल्या ज्योती पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी विजय राजपूत साहेब, जे पुणे विभागाचे जॉईंट डायरेक्टर आहेत, संदीप सोले साहेब यांनी चंद्रकांत नारायण पाट कोटी केलेली आहे, सतीश मालू उभे ग्रुपचे खांबे साहेब, विद्यालय कुलकर्णी जनरल मॅनेजर, विजय शिंदे, केदार भालेराव, उदय शहा, संजय आरामके, रमेश आरवाडे, तात्या गर्दे आदी सर्व उद्योजक मित्र आणि बंधू भगिनी, या सर्व अशा सबमिट होणं गरजेचं आहे. आणि परवा तुम्ही सर्व सगळ्यांनी विचारलं की पुण्याला डिफेन्स एक्सपो झाला तर त्याचा किती फायदा झाला आपल्या उद्योजकांना, तर काही वेगवेगळे प्रतिक्रिया लोकांची मिळाल्या. तर मी साहेबांना विनंती करणार आहे की फक्त उद्योजकांना जे फायनान्शियल होईल, त्यांना उपयोग होईल असे काही एक्सपो आपण करावे याच्या पुढे असं मला वाटतंय. आणि मगाशी आपण बोला साहेब की इथं IT इंडस्ट्रीला खूप स्कोप आहे, पण बेसिक आमची नीड आहे ही विमानतळाची. सांगलीला विमानतळ असल्यामुळं IT industry इथं येत नाही. त्यामुळं आमचे एक प्रस्ताव आहे, परवा त्याच्यामध्ये MIDC meeting पण झाली आपल्या तर तो जर का प्रस्ताव आमचा पूर्णत्वाला गेला तर सांगलीमध्ये चांगलं विमानतळ झालं तर ही IT industry याची विचार करेल, कारण आमचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारले, आमच्याकडे हॉटेल व्यवसाय सुधारलेला आहे, बाकी आपल्याकडे खूप गोष्टी चांगल्या आहेत, हवा चांगली आहे, पाणी चांगलं आहे, पाणीही चांगलं आता अजून खराब आहे. तर अशा दृष्टीनं जर का तुम्ही जरा पुढाकार घेतला तर सांगलीमध्ये चांगलं विमानतळ होण्याची आवश्यकता आहे. तसंच मध्ये मला एक अनुभव काही सगळेच अधिकारी वाईट असं माझं म्हणणं नाही आहे, पण मला एका मी एका मंत्री बोलायला एक पत्र दिलं की तुम्ही परदेशात जाता, देशातले काही उद्योग तुमच्याकडे येतात, एखादी चांगली इंडस्ट्री सांगली डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही आम्हाला आणायला मदत केली तर खूप आमच्या सांगलीकरांचे उपकार होते. ते एक 1.5 महिन्यात पत्र फिरत फिरत माझ्याकडे आलं आणि त्यात त्यांनी लिहिलं होतं की असं जर तुमच्याकडे कोण असेल तर तुम्ही आम्हाला कळवा. पण मग आमच्याकडे असेल तर तुमच्याकडे कशाला आलो असतो, पण तुम्ही लोक परदेशात जाता, इथले लोक तुम्हाला भेटतात ते देशातले, तर अशा काही लोकांना जर तुम्ही इथे उद्योग केले की ह्या सांगलीमध्ये आपण इंडस्ट्री काढावी तर ती त्याचा फायदा आम्हाला होईल. आता आमच्याकडे लोक असतात, आम्ही तुमच्याकडे कशाला आलो असतो, आम्ही आराखडा पडला असतो कोणाला तरी आणा चालू करा म्हणून. आणि त्याच्यामध्ये दोन्ही फायदे आहेत. एक तर आपल्याला लोकांना आपल्या लेबर आपल्या खूप स्वस्त आहे आणि चांगला आहे सांगलीमध्ये, तर ते उपलब्ध होईल. तसंच अँसिलरी धंदे त्याच्यावर वाढतील आणि सांगलीची प्रगती या दृष्टीने होईल असं मला वाटते. तर हा एक जरा एक विचार करावा असं मला वाटतं याच्यावर. आणि सांगलीचा रेकॉर्ड खूप चांगला आहे, खूप उद्योजक इथले धडपडे आहेत सगळे. तर मला वाटतं मध्ये मी 10 वर्षापूर्वी एकाकडे गेलो होतो मिलन MIDC, तर ते जर्मनीला त्यावर एक्सपोर्ट होत होते. तर ते म्हणजे तुम्ही कसं काय तुम्हाला तो इम्पोर्टर मिळाला? तर म्हणजे मी वेबसाईटवरून सर्च करून काढलं, त्याला रिक्वायरमेंट काय आहे ते मी करू शकलो. तर उद्योजकांनी पण मला वाटतं असं जरा वेगवेगळे फंडे अवलंबून आपण कुठं माल पाठवू शकतो, आपल्याला आपला माल कोण घेऊ शकतो जगामध्ये, हे पण मला वाटतं आपण करावं. आपण मला बोलवलं आणि 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली याबद्दल आपला मी खूप आभारी आहे.